नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्याने आता दुसरी गाडी पुसायला सुरुवात केलेली असते. आता स्वच्छ पाण्याने सत्याने गाडी धुवून टाकलेली असते. तेवढ्यात आता लगेच तो गाडीवाला मालक तिकडे येतो आणि सत्याला म्हणू लागतो, झाली की गाडी साफ करून? त्यावर सत्या म्हणू लागतो, हो साहेब झाली झाली. असे म्हणून सत्या लगेच आता त्या कस्टमरच्या हातात चावी देतो. तेवढ्यात लगेच आता तो माणूस गाडीत जाऊन आपली गाडी चालू करून तिथनं जाणार, पण त्याची गाडीच चालू होत नसते. सत्याही आता बादली घेऊन तिथनं निघालेला असतो. तेवढ्यात त्याचं लक्ष जातं, काय झालं, यांची गाडी का चालू होत नाही? त्याच वेळेस आता लगेच तो माणूस गाडीतनं खाली उतरतो. तेव्हा सत्या विचारू लागतो, साहेब काय झालं, अहो गाडीची सर्व्हिसिंग केली नव्हती का? त्यावर लगेच ते कस्टमर म्हणू लागतात, नाही हो, अहो पंधरा दिवस झाले तेव्हाच सर्व्हिसिंग केली होती, पण काय झालंय, काय प्रॉब्लेम झालाय कळतच नाही आहे, चालूच होत नाही आहे. त्यावर सत्या म्हणू लागतो, साहेब मी बघू का काय प्रॉब्लेम झालाय? त्यावर तो माणूस आता लगेच सत्याकडे बघू लागतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब अहो कपड्यांवरती जाऊ नका, अहो सगळ्या सांगलीत मला गाड्यांचा डॉक्टर म्हणून ओळखतात, पण कसं आहे ना, परिस्थितीनुसार हे काम करावं लागतं हो मला. तेव्हा लगेच आता तो कस्टमर म्हणू लागतो, ठीक आहे तुम्हाला जमत असेल तर बघू शकता. त्यावर सत्या म्हणू लागतो, अब्बी के अब्बी मैं ठीक कर देता हूँ. असे म्हणून आता सत्या लगेच गाडीत बसतो आणि गाडीचा आवाज ऐकू लागतो. नेमकं काय प्रॉब्लेम झाला आहे, नेमकं या गाडीला काय दुखणं झालं आहे असं हे सत्याला आवाजावरूनच समजत असतं. तर इकडे त्या बाहेर तोपर्यंत त्या कस्टमरने आता सर्व्हिस सेंटरला फोन केलेला असतो, पण मात्र इकडे सत्याला गाडीला नेमकं काय आजार झाला हे समजलेलं असतं. तो पटकन गाडीतनं खाली उतरतो आणि लगेच गाडीचं बोनट उघडून त्यात काय प्रॉब्लेम झाला हे बघत असतो. आता त्याने काही वायरी ठीक केलेले असतात. तेव्हा लगेच आता तो त्या माणसाला म्हणू लागतो, साहेब करा चालू, मारा किक आणि जाऊ दे भुरकन. तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, काय म्हणजे प्रॉब्लेम समजला आणि सॉल्व पण झाला का? त्यावर सत्या म्हणू लागतो, विषय आहे का, मी म्हटलो ना साहेब सगळीकडे मला गाड्यांचा डॉक्टर म्हणून ओळखतात, असा गाडीचा आवाज ऐकला की गाडी रिपेअर झालीच म्हणून समजा. तेव्हा तो माणूस खुश होतो आणि म्हणू लागतो, बरं झालं, नाहीतर सर्व्हिस सेंटरकडे जायचं म्हटल्यानंतर खूपच खर्चाचं काम असतं. लगेच आता तो माणूस त्या सर्व्हिस सेंटरला फोन करून येऊ नका असे म्हणून सांगतो. तेव्हा आता लगेच तो सत्याला आपल्या खिशातनं काही पैसे काढतो आणि देतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही साहेब, अहो पैसे नका देऊ, पैशासाठी नाही केलं हे काम मी, अहो गाड्यांचा डॉक्टर आहे मी, असे कामं मला चुटकीसरशी जमतात. त्यावर लगेच ते माणूस म्हणू लागतो, नाही नाही असं कसं, अहो मला तिकडे खूप खर्च लागला असता, पण घ्या तुम्हाला बक्षीस म्हणून राहू द्या. असे म्हणून आता लगेच सत्या ते पैसे आपल्या खिशात ठेवतो. त्याच वेळेस त्याचं लक्ष जातं तर धूमकेतू आता तिकडेच येत असते. सत्या पटकन पळत जातो आणि त्या गाडी पाठीमागे लपून बसतो. तेवढ्यात आता धूमकेतू त्या गाडीचे जे कस्टमर असतात त्यांच्याच गाडीसाठी हार घेऊन तिथे पोहोचलेली असते. आता लगेच धूमकेतू आपल्या पिशवीतनं मोठासा हार काढते आणि त्यांना देते. तेव्हा ते कस्टमरही आता धूमकेतूला पैसे देतात. मीरा मात्र तिथेच उभी असते. त्याच वेळेस आता लगेच तो माणूस आपली गाडी चालू करतो आणि तिथनं निघून जातो. तोपर्यंत मात्र इकडे सत्या त्या गाडी पाठीमागे लपलेला असतो. आता गाडी चालू गेली, अरे बापरे, आता धूमकेतू मला बघेल की काय अशी भीती त्याला वाटू लागते. आता तो पाठीमागे तोंड करून तिथेच लपलेला असतो. तो आपले डोळे झाकून घेतो. धूमकेतूने आता बघितलं तर अवघड होऊन जाईल. मीराचं मात्र सत्याकडे काही लक्षच जात नाही. तेवढ्यात आता ती पाठीमागे वळणार तेच तिचा मोबाईल वाजू लागतो. मीरा आता पटकन बघते कुणाचा फोन आहे असे म्हणून ती फोनवर बोलत आता तिथनं निघालेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरं झालं धूमकेतू कशाला आली होती इकडे, अरे बापरे थोडक्यात वाचलोय असे म्हणून सत्या आता मोठा श्वास घेतो. तर इकडे आता संध्याकाळी रियाचे आई-बाबा तिची वाट बघत असतात. आता एवढा उशीर झाला तरीही पोरगी अजून घरी आली नाही, किती वेळ फिरते असे म्हणून दोघेही आता खूपच चिडलेले असतात. तेवढ्यात आता रिया घरात येते. त्याच वेळेस तिची आई म्हणू लागते, रिया कुठे गेली होती, अगं कुणाला भेटायला जातेस, किती उशीर झाला, संध्याकाळ झाली एवढी तरी तुला घरी येता येत नाही का? त्यावर रिया म्हणू लागते, अगं कमॉन मम्मा, मी रोजच अशा वेळी घरी येते तेव्हा तर तुम्ही काही म्हणत नाही, मग आज काय झालं? त्यावर तिची मम्मा म्हणू लागते, हे बघ रिया, तू त्या मुलाला भेटू शकत नाही, का गेली होती त्याला भेटायला? तेव्हा रिया म्हणू लागते, अगं मम्मा हळूच घे, अगं हे बघ मी माझ्या मित्राला भेटायला गेले होते, काळजी करू नको. त्यावर तिची मम्मा म्हणू लागते, हे बघ रिया, आम्ही किती वेळा सांगितलंय त्या मुलाला भेटायचं नाही म्हणजे नाही. त्यावर आता लगेच रिया म्हणू लागते, हे बघ मम्मा, मला कसं वागायचं, कसं बोलायचं, जगात कसं वावरायचं हे सगळं तुम्ही शिकवलेलं आहे, मग आता काय प्रॉब्लेम झाला आहे तुम्हाला, का माझ्या उलट तपासण्या करताय? रोज मी अशा वेळेस घरी येते तेव्हा तुम्ही माझ्या उलट तपासण्या घेता का? त्यावर लगेच आता तिची मम्मा म्हणू लागते, हे बघ रिया, ते काही असू दे, आम्हाला काही माहीत नाही, तू त्या मुलाला भेटलेली आम्हाला चालणार नाही. तेव्हा रिया म्हणू लागते, हे बघा गाईज, मी तुम्हाला आधीच सांगून ठेवलं आहे, कितीही काही होऊ द्या, मी माझ्या मित्राला भेटल्याशिवाय राहणार नाही, मी रवीला भेटणार म्हणजे भेटणार आणि हे मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे असे आता खडसावून रियाने आपल्या मम्माला सांगितलेले असते. तिचे बाबा मात्र शांत गुपचूप बसून रियाकडे बघत असतात. त्याच वेळेस तिची मम्मा म्हणू लागते, हे बघ रिया थांब. रिया लगेच रूममध्ये निघून जाणार तेच तिची मम्मा तिचा हात पकडते आणि म्हणू लागते, हे बघ रिया, तुला अजूनही सांगतोय आम्ही, त्या मुलाला भेटणं बंद कर नाहीतर. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, हे बघ मम्मा, तू कितीही काही म्हण, मी रवीला भेटणार म्हणजे भेटणार. तेवढ्यात आता लगेच रियाला रवीचा फोन येतो. आता मात्र मुद्दामून लगेच रिया आपला मोबाईल आपल्या आईबाबांना दाखवते आणि म्हणू लागते, डॉक्टर शेपचा फोन आलाय असे म्हणून ती पटकन फोन उचलत म्हणू लागते, रवी मी घरी पोहोचले बरं का, तू पोहोचला का घरी? तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो हो असे म्हणून आता फोनवर बोलतच रिया आतमध्ये निघून जाते.
त्याच वेळेस तिची आई आता तिच्या बाबांवरती ओरडतच म्हणू लागते, अरे काय गप्प बसलाय तू, तू काही बोलणार नाहीये का? त्यावर तिचे बाबा म्हणू लागतात, हे प्रकरण असं शांत नाही करता येणार, आपल्याला दुसऱ्या बाजूने काहीतरी करावं लागेल. असे म्हणून आता लगेच रियाचे बाबा कुणाला तरी फोन करतात. तर इकडे सत्या आता थकून घरी आलेला असतो. आता खूप दिवसांनी काम केल्यानंतर आता त्याला खरंच खूप थकल्यासारखं वाटत असतं. तेव्हा तो मनाशीच म्हणू लागतो, इतक्या दिवस आता गाडी चालवत होतो पण काही वाटलं नाही, पण आज या गाड्या साफ केल्या ना खूप थकल्यासारखं झालंय. तो कपाटात आता एक मऊ असं कापड गाडी पुसण्यासाठी शोधत असतो. तेवढ्यात धूमकेतू येते आणि सत्याला म्हणू लागते, अहो काय करायले तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मला ना असं मऊ मऊ कापड हवंय ग. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय मऊ मऊ कापड आणि ते कशासाठी? त्यावर सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू मला ना गाडी पुसण्यासाठी कापड हवंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे व्हा इकडे मी देते, थांबा तुमचा शर्ट देते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही धूमकेतू, अगं शर्ट नको, शर्टनी उगाच गाडीवरती क्रॅश पडायची, काही खराब व्हायची गाडी, त्याला बटणं असतात ना गं, तुझी साडी दे. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय एवढी मोठी साडी, नाही नाही नको, एक काम करते मी शर्टचे बटणं कापून देते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं शर्टपेक्षा साडी मऊ असते ना, मग दे की मऊ. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो पण एवढी मोठी साडी कुठे नेता तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं मी तुकडे तुकडे करून वापरेल, भरपूर दिवस जाईल मला ते. तेव्हा मीरा तर सत्याकडेच बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, दे की धूमकेतू. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, थांबा एक मिनिट, मी तुम्हाला तुमचा टी शर्ट देते, त्याला कुठे बटणं असतात, तो मऊ पण असतो ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हो दे, पण त्याआधी टॉवेल दे, मी ना फ्रेश होऊन येतो, तोपर्यंत तू शर्ट काढून ठेव. आता सत्या लगेच आंघोळीसाठी जातो. तर आता मीरा लगेच कपाटातनं जुना एक टी शर्ट काढते आणि म्हणू लागते, हा टी शर्ट तसा खूप जुना झालाय, त्यामुळे पुसण्यासाठी वापरला तरी चालेल. असे म्हणून तो टी शर्ट ती बाहेर काढून ठेवणार. तेच लगेच बाहेर हॉलमधनं मीराला कोणीतरी आवाज देत असतं. मीरा आता तसाच तो टी शर्ट घेऊन इकडे बाहेर येते आणि तो शर्ट आता सोफ्याच्या तिथे खुर्चीवरती ठेवते. तेवढ्यात आता इकडे मीराच्या आईने फुलांच्या ऑर्डरसाठी सगळी काही फुलं पाठवलेली असतात. तेव्हा तो मुलगा म्हणू लागतो, मीराताई अगं लक्ष्मी काकूंनी फुलं पाठवली, हे घे. मीरा आता ती फुलांच्या पिशव्या घेते आणि रूममध्ये घेऊन निघालेली असते, पण मात्र शर्ट तिच्याकडनं तिथेच हॉलमध्ये विसरलेला असतो. तर इकडे देविका ही आता पार्लरमधनं घरी आलेली असते. तेव्हा देविका मनाशीच म्हणू लागते, आता ही आई पण ना माझ्याकडे येतील आणि पैसे मागत बसतील, उद्या हप्ता भरायचा आणि अमकं भरायचं, सारखं त्यांचं काही ना काही चालू असतं. पण मी आता त्यांना पैसे देणार नाही, माझे पैसे मला लागतात, पण काही करून मला ना आईशी बोलायचंच नाही. बोललं म्हटलं की लगेच म्हणतील तुझ्या बाबांना फोन लाव, हे कर ते कर, लावला का सारखं प्रश्न विचारत असतात. त्यामुळे ना एक काम करते मी ना आज आईंची भेटच घेत नाही, म्हणजे उद्या सकाळी मी लवकर पार्लरला निघून जाईल, म्हणजे डोक्याला तापच नको. पण त्यासाठी मला काहीतरी करावं लागेल. एक काम करते, पंकजला घेऊन जेवणासाठी बाहेरच जाते आणि यायला उशीर झाल्यानंतर आईची आणि माझी भेटच होणार नाही. तेव्हा पंकज मात्र इथे शांतपणे पुस्तक वाचत असतो.
तेवढ्यात त्याचं लक्ष देविकाकडे जातं. देविका आता गालातल्या गालात हसत असते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, देवी डार्लिंग, अगं काय झालंय, का हसतेस तू? तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघ पंकज, खूप दिवस झाले आपण कुठेच गेलो नाही ना, चल ना आपण बाहेर जेवणासाठी जाऊया ना, चल ना डिनरला जाऊया. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अरे बापरे, बाहेर जेवणासाठी म्हटल्यानंतर खर्च येणार, नागारी माझ्याकडे पैसे नाही आहे, त्यात मी कुठनं आणू पैसे, त्यापेक्षा नकोच जायला. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हे बघ देविका, आपण गेलो असतो पण मला आता बाहेर जायचे ना. तेव्हा देविका म्हणू लागते, अरे असं काय करतोय, यावेळेस कुठे जायचंय तुला? आणि चल ना रे, माझ्या मैत्रिणीने स्वतःच्या हॉटेलमध्ये इन्व्हाइट केलं आहे आपल्याला, चल ना जाऊया ना. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही गं डार्लिंग, नाही येऊ शकत मी. त्यावर देविका म्हणू लागते, अरे असं काय करतोय, सगळं फ्री फ्री आहे तिकडे. आता पंकज तर खूप खुश होतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, सगळं फ्रीमध्ये मिळणार, मग तर जावंच लागतंय. तेव्हा तो देविकाला म्हणू लागतो, ठीक आहे देविका, मी मम्माला विचारतो. आता देविकाला राग येतो. तेव्हा ती म्हणू लागते, अरे तू मम्माला का विचारतोय, आपण दोघे जाणार आहोत ना तिकडे, मग त्यांना नाही घेऊन जायचं. त्यावर लगेच आता पंकज म्हणू लागतो, अगं हो, आपण तिला नेणार नाही, पण विचारावं तर लागेल ना. तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघ कुणालाही विचारू नको, आता किती दिवसात ना आपण बाहेर गेलो नाही, चल ना पंकज जाऊया. असे म्हणून देविका आता पटकन पंकजला मिठी मारते. तेव्हा पंकज मनाशीच म्हणू लागतो, आता जर मी मम्माला काही बोललो नाही तर तिला खूप राग येईल, आणि तसंही घरात एवढे प्रॉब्लेम असताना बाहेर जेवणासाठी गेल्यानंतर सगळ्यांनाच राग येईल, काय करू. पण आता देविका काही ऐकणार आहे का? तेवढ्यात आता इकडे रूममध्ये सत्या आता फ्रेश होऊन आलेला असतो. आता तो बघतो तर धूमकेतूने कुठेही टी शर्ट काढून ठेवलेलं नाही. धूमकेतू पण ना एक काम सांगितलेलं तिला धड जमत नाही. तेवढ्यात आता पाठीमागनं मीरा आलेली असते. मीराने आता हे बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा ती रागाने सत्याला म्हणू लागते, काय काय जमत नाही धूमकेतूला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, माई म्हणजे धूमकेतू मला म्हणायचं आहे की धूमकेतू किती काम करते ना, सतत काम करत असते, थकत असेल ना ती. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही नाही, शर्टचं काहीतरी म्हणत होता. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मी म्हणत होतो की धूमकेतूने शर्ट काढला असेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, काढला ना, शर्ट काढला, सांगू का कुठे? आता सत्या मात्र घाबरलेला असतो. तर इकडे आता देविका पंकजला म्हणू लागते, पंकज एक मिनिट, मी तुला काहीतरी आणलंय बरं का. तेव्हा आता लगेच पटकन ती आपल्या पिशवीतनं टी शर्ट काढते आणि देविका आता लगेच तो टी शर्ट पंकजला देणार, तीच तिचा मोबाईलवरती फोन येतो. तेव्हा ती पटकन आता फोन घेते. सोनालीचा फोन असतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं देविका तो फोन नंतर घे ना, काय आणले मला ते दे की. तेव्हा देविका आता पंकजवरती ओरडत म्हणू लागते, जा ना आधी फ्रेश होऊ नये. तेव्हा पंकज म्हणू लागतो, ठीक आहे, आत्ता तर देत होती, मग अचानक का ओरडती? आता लगेच देविका तो शर्ट हातात घेऊन इकडे हॉलमध्ये फोनवरती बोलण्यासाठी आलेली असते. आता सोनालीचा फोन आलेला असतो. सोनाली आता तिच्याकडे पैसे मागत असते. देविकाने सोनालीकडनं उसने पैसे घेतलेले असतात.
त्यावर देविका म्हणू लागते, ए सोनाली, एवढी काय घाई आहे गं? दोन तीन हजार घेतलात ना फक्त तुझ्याकडनं, मग मी कुठे पळून चालले का? एवढे का फोन करते? देईल मी तुझे पैसे. असे म्हणून आता लगेच देविका तो टी शर्ट तिथे सोफ्यावरती ठेवते, जिथे मीराने सत्याचा जुना टी शर्ट ठेवलेला असतो. आता लगेच देविका आतमध्ये जाते. त्याच वेळेस इकडे सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मी खरंच म्हणजे रागवत नव्हतो तुझ्यावरती. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही मी सगळं ऐकलंय, तुमचा शर्ट हवाय ना, थांबा मी आणून देते बाहेर हॉलमध्ये. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं मी घेऊन येतो का? तेवढ्यात आता घरातील लाईट गेलेले असतात, सगळीकडे अंधार झालेला असतो. त्याच वेळेस इकडे देविका म्हणू लागते, अरे बापरे, या लाईटला पण ना आत्ताच जायचं होतं. आता ती मोबाईलचा टॉर्च लावून आपला मेकअप करू लागते. तेवढ्यात आत्ता फ्रेश होऊन पंकज बाहेर येतो. आता तो धडपडतच देविकाजवळ येतो आणि म्हणू लागतो, देविका अगं मला खूप भीती वाटते गं, बघ ना सगळीकडे काळोख झालाय, या काळोखाची मला खूप भीती वाटते गं देविका. तेव्हा देविका म्हणू लागते, अरे पंकज, अरे लाईट गेल्यानंतर काळोखच होणार ना, त्यात कसली असली भीती? हे बघ मला इरिटेट करू नको, मला तयारी करायची. आणि पंकज तू पण पटकन आवर, या लाईटनं आपला फायदाच केलाय, ह्या काळोखात कुणाला बी समजणार नाही आपण कुठे चाललोय ते, आपण पटकन तयार हो आणि इथनं निसटून घेऊया, हो की नाही? तेव्हा पंकज म्हणतो ठीक आहे, पण मला खूप भीती वाटते गं. तेव्हा देविका म्हणू लागते, हे पंकज गप्प बैस, जा पटकन हॉलमध्ये तुझा शर्ट आहे तो घेऊन ये आणि घाल पटकन आणि चल निघ. तेव्हा आता लगेच इकडे सत्या मात्र हॉलमध्ये आलेला असतो. आता तिथेच पंकजचा नवा शर्ट असतो. सत्याला अंधारात काही दिसत नाही, तो आपला जुना शर्ट म्हणून पंकजचा तो शर्ट घेतो आणि लगेच ड्रावरवरनं कात्री काढून आता कात्रीने पाठीमागनं त्याने तो शर्टचा भाग कापलेला असतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, कापड तर एकदम मऊ आहे, गाडी पुसण्यासाठी खरंच खूप उपयोगी येईल बरं का. असे म्हणून आता पंकजच्या टी शर्टचा पाठीमागचा भाग सत्याने कापून आता तो आतमध्ये घेऊन जातो आणि तो फाडलेला टी शर्ट तो तिथे सोफ्यावरती ठेवतो. तेवढ्यात धडपडत आता हॉलमध्ये पंकज आलेला असतो. आता पंकज बघतो तर तो देविकाने आणलेला टी शर्ट तिथेच असतो. तो पटकन टी शर्ट घेतो आणि आपल्या अंगात घालतो. तेवढ्यात देविका येते आणि म्हणू लागते, पंकज अरे कोणीच नाही आहे हॉलमध्ये, तोपर्यंत चल पटकन निघ. तेव्हा आता पंकज लागतो, ठीक आहे देविका चल. आता दोघेही एकमेकांचा हात पकडतात. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज हळूहळू असं सरळ ताट मानेने चल. आता दोघेही असे ताट मानेने हळूहळू चाललेले असतात. तेवढ्यात पाठीमागनं मेणबत्ती घेऊन दे देविका आणि पंकजच्या पाठीमागे येऊन निरूपा उभी असते. आता निरूपाही खूप घाबरते, कारण असं कोण चाललंय एवढ्या हळूहळू आणि ताट मानेने, तिलाही काही अंधारात दिसत नसतं. त्याच वेळेस आता पाठीमागनं कोणीतरी आलंय या भीतीने पंकज खूप घाबरतो आणि देविकाला म्हणू लागतो, अगं देवी डार्लिंग, आपल्या पाठीमागे कोणीतरी आहे, मला खूप भीती वाटते गं. तेव्हा देविका म्हणू लागते, असं काय करतोय पंकज, अरे तू माझा नवरा आहे आणि मी तुझी बायको आहे, खरं तर मी घाबरायला पाहिजे ना, का घाबरतोय? हे बघ कोणी नसेल, आपण पाठीमागे वळून बघू. आता दोघेही पाठीमागे वळून बघतात.
तर इथे निरूपाच्या हातात मेणबत्ती पेटवलेली असते. आता मात्र असं मेणबत्ती हातात घेऊन निरूपाला बघताच दोघे जण जोरात ओरडतात. दोघेही खूप घाबरलेले असतात. आता त्यांना बघून निरूपाही जोरात ओरडते. तेवढ्यात आता लाईट येतात. हॉलमध्ये सुधाकर भाऊही आलेले असतात. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ म्हणतात, अगं निरूपा काय हे सगळं, आणि पंकज काय झाले ओरडायला? तेव्हा पंकज म्हणू लागतो, अहो बाबा बघा ना, असं अंधारात मम्माला असं मेणबत्ती घेऊन आलेलं बघताना खूप भीती वाटते हो, खरंच घाबरलो आम्ही अंधारात मम्माला बघितलं तर. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे तुम्ही तरी अंधारात तुमच्या मम्माला बघून घाबरला, मी तर उजेडातच तिला बघून घाबरतोय. तेव्हा मात्र आता देविका आणि पंकजला हसू येतं. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, काय काय बोलताय तुम्ही? तेव्हा सुधाकर भाऊ पटकन निरूपाच्या हातातली मेणबत्ती विझवत म्हणू लागतात, अगं कशाला वाय वाया घालवते मेणबत्ती, नंतर लाईट गेल्यानंतर उपयोग येईल. तेव्हा लगेच आता देविका आणि पंकजला असं तयार झालेलं बघताच निरूपा म्हणू लागते, अरे पण तुम्ही कुठे चाललायत एवढं तयार वगैरे होऊन? तेव्हा देविका आता खोटं म्हणते, अहो आई कसं आहे ना, माझं खूप महत्त्वाचं काम आहे बाहेर आणि मग एकटीने रात्री जायचं म्हणून मी पंकजलाही बरोबर घेऊन चालले. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगदी बरोबर केलं देविका, तू जा पटकन आणि लवकर या जेवायला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही आई आम्हाला कदाचित उशीर होईल, मग आम्ही तिकडनंच काहीतरी खाऊन येऊ. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे पण घरात स्वयंपाक? त्यावर निरूपा म्हणू लागते, हो जाऊ द्या ना, एखाद दिवशी खाऊ द्या बाहेर, या या तुम्ही जा. त्याच वेळेस आता इकडे रूममध्ये सत्या आता ते कापलेलं कापड आणि कातर घेऊन आलेला असतो. आता सत्याच्या हातातलं कापड बघताच मीरा म्हणू लागते, अहो काय कापलंय तुम्ही आणि काय घेऊन आला ते? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू असा शर्ट मला होता का कधी? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुमचा शर्ट नाहीच हा, मी तुमच्या राखाडी रंगाचा शर्ट काढला होता, हा तुम्ही दुसरा शर्ट कापून आणलाय कोणाचा तरी. आता मात्र तेवढ्यात लगेच इकडे पंकज आणि देविका निघालेले असतानाच पाठीमागनं निरूपा बघते तर निरूपाला धक्काच बसतो. आता मात्र सुधाकर भाऊही चकितच होऊन जातात, पंकजने हे फाटकं तुटकं काय घातलंय पाठीमागनं? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, थांब पंकज हे काय घालून चाललाय? तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा देविकाने दिलंय हे मला. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय हे असं? तेव्हा देविका म्हणू लागते, हो आई मी आजच आणलाय तो शर्ट. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, अरे पाठीमागून बघ तरी त्याचं काय झालंय. तेवढ्यात आता पंकज बघतो तर देविकालाही धक्का बसतो. त्यावर तो देविकाला म्हणू लागतो, अगं देवी डार्लिंग तू हे काय आणलंय मला? अगं तू बघून नाही आणलं का? तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो आता मी शॉपिंग केल्यानंतर बघूनच आणणार ना, चांगला शर्ट होता कसा फाटला? तेवढ्यात आता आरडाओरडा ऐकू येत असल्यामुळे धावतच मीरा आणि सत्या दोघेही बाहेर येतात.
त्याच वेळेस सत्याच्या हातात कापड आणि कातर बघून निरूपा म्हणू लागते, कसा फाटला हे या पनोतीला विचारा, मुद्दामून फाडलाय, तुम्ही बाहेर चाललात ना, तुमचा प्लॅन खराब करण्यासाठी या पनोतीने हे सगळं केलंय. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए निरूपा उगाच तोंडाला येईल ते बोलू नको. तेव्हा लगेच आता इथे देविका म्हणू लागते, अगदी बरोबर बोलताय आई, बघा हा शर्टचा भाग आहे तो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, बघा अहो बघा तुमच्या पोराकडे बघा कशा कुरापती करतोय तो घरात. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ए निरूपा मी मुद्दामून नाही पटला, मी माझा शर्ट घेण्यासाठी आलो होतो, हे बघ इकडेच धूमकेतूने माझा शर्ट ठेवला आणि तो मला फाडायचा होता, पण अचानक लाईट गेल्यानंतर हा शर्ट मी फाडला, त्याला मी काय करणार. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ते काय बी मला ठावं नाही, तू आत्ताच्या आत्ता माझ्या बबड्याचा शर्ट नीट करून त्याला पुन्हा द्यायचा, असे आता निरूपा सत्याला म्हणत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सत्या खूपच थकलेला असतो, त्याच्या अंगात कणकण ताप आलेली असते. आता झोपेतच मात्र सत्याला खूप ताप आलेला बघताच मीरा म्हणू लागते, अहो काय झालंय, एवढी कशी कणकण आली. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काही नाही धूमकेतू, मी लांबचं भाडं मारलं ना आज म्हणून कणकण आली असेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं कसं, इतर वेळेस तर खूप लांब लांबची भाडी घेता, मग तेव्हा का कणकण येत नाही, असं काय काम केलं असेल. मीराला मात्र आता सत्यावरती संशय आलेला असतो. आता दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटेच आता मीरा उठण्याआधीच सत्या तयार होऊन इकडे कामासाठी बाहेर पडलेला असतो. आता मीराही सत्याचा पाठलाग करत बाहेर येते. आता मात्र मीरा बघते तर सत्याने सकाळी सकाळीच इथे गाड्या धुवायला सुरुवात केलेली असते. सत्याने आता असं काम करताना बघून मीराच्या डोळ्यात मात्र पाणी येतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच नवऱ्याच्या रूपात मला देव माणूस मिळालाय, असे म्हणून आता मीरा मात्र एकटक सत्याकडे बघत असते. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.